आणि आताच एक ब्रेकिंग बातमी येते परभणी जिल्ह्यातून. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील वजूर या गावात एका नराधम बापानंच आपल्या चौदा वर्षीय मुलीवर एकदा नव्हे तर दोनदा बलात्कार केलाय. तसेच ही माहिती घरी सांगितली तर जीवे मारण्याची त्याने धमकीही दिली आहे. खूपच खळबळजनक अशी ही घटना आहे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील वजूर या गावातील. मुलीला परभणी येथील नरसिंह पोखर्णी येथे आईकडे दुचाकीवरून नेत असताना या नराधम बापानेच एका पवित्र नात्याला काळीमा फासण्याचं काम केलंय. वाटेत बापानं एकदा नव्हे तर दोनदा अत्याचार आपल्याच मुलीवर केलेत. तसंच घरी न सांगण्याची धमकीही त्यानं दिली आहे. मात्र मुलीने घरी आल्यावर आपल्या बापाचं बिंग फोडल्यानंतर हा संतापजनक प्रकार आईच्या लक्षात आला आणि त्यानंतर गंगाखेड पोलीस ठाण्यात या नराधम बापाविरोधात आता गुन्हा दाखल झाला असून त्याला पोलिसांनी अटकही केली आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात घडली आहे एक धक्कादायक घटना. जन्मदात्या पित्यानेच आपल्या स्वतःच्या मुलीवर केला बलात्कार. एक तासात केला दोनदा बलात्कार. मुलीला घराकडे नेत असताना केलाय बापाने बलात्कार. या घटनेची कोणाला माहिती दिली तर जीवे मारण्याची दिली बापाने धमकी. मात्र घरी आल्यानंतर मुलीने आईला सांगितली खरी हकीकत. अत्याचारी बापाला पोलिसांनी केली अटक. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील वजूर येथे नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आपल्या चौदा वर्षीय मुलीला आईकडे परभणी येथील नरसिंह पोखर्णी येथे दुचाकी वाहनांवर नेत असताना नराधम बापाने वजूर शिवारात आपल्या सख्ख्या मुलीवर बलात्कार केलाय. या प्रसंगी मुलीने आरडाओरडा केला असता तिला जीवे मारण्याची धमकी देऊन पुन्हा एक तासाच्या नंतर दुसऱ्यांदा बापाने बलात्कार केलाय. मात्र घरी पोहोचल्यानंतर मुलीने सर्व हकीकत आईला सांगितली. आईने थेट गंगाखेड पोलीस ठाणा गाठला आणि पीडित मुलीच्या फिर्यादीवरून नराधम बापाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या घटनेनंतर जिल्हाभरात या नराधम बापाला कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होतीये. प्रतिनिधी Amar Galphade, N T V news, Parbhani.